नमस्कार, आज आपण संघराज्य या प्रकरणाला आपण सुरुवात करणार आहोत. भारत हे एक संघराज्य आहे असं म्हटलं जातं, परंतु भारतीय राज्यघटनेमध्ये संघराज्य या शब्दाचा कुठेही उल्लेख करण्यात आलेला नाही. जरी भारताला संघराज्य म्हटलं जात असलं तरी सुद्धा भारताच्या ज्या संघराज्याच्या बाबतीमध्ये घटनेमध्ये उल्लेख करण्यात आलेला नाही. पण घटनेच्या पहिल्या कलमामध्ये मात्र भारत हा एक राज्यांचा संघ असेल असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे संघराज्य व्यवस्थेच्या जी सै सैद्धांतिक चौकट आहे तर त्या चौकटीपेक्षा भारतीय संघराज्य एक वेगळ्या प्रकारचे आहे. म्हणजे अमेरिकेत अमेरिकन जी संघराज्याची वैशिष्ट्ये असेल व भारतीय संघराज्याचे वैशिष्ट्ये ह्याच्यामध्ये फरक आहे. अमेरिकेचं संघराज्य हे सैद्धांतिक दृष्टिकोनातून निर्माण झालेलं संघराज्य आहे. याचे कारण म्हणजे भारतीय संघराज्याची निर्मिती ही केंद्रोत्सारी पद्धतीने निर्माण झालेली आहे. त्यामुळे भारतीय संघराज्यात केंद्र सरकारला प्रबळ बनवण्यावरती अधिक भर देण्यात आलेला आहे. भारतीय राज्य राजकीय व्यवस्थेमध्ये संघराज्यात्मक वैशिष्ट्य कमी व एकात्म वैशिष्ट्य अधिक आढळून येतात. म्हणूनच आपण भारतीय संघराज्याच्या वैशिष्ट्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. कारण राजकीय व्यवस्थेचे ही दोन प्रकार असतात, एक संघराज्य व्यवस्था आणि दुसरं म्हणजे एकात्म व्यवस्था. भारतामध्ये ह्या दोन्ही पद्धतीचं वैशिष्ट्य आपल्याला आढळून येतात. म्हणजे भारतीय संघराज्य हे एक वेगळ्या पद्धतीचं आहे, त्यामुळे काही पाश्चिमात्य विचारवंत जे आहेत हे भारतीय संघराज्याला संघराज्य असं म्हणत नाही, तर एकात्म संघराज्य पण एकात्म पद्धत पण दिस इथं दिसून येते. संघराज्यात्मक पद्धतीचेही काही वैशिष्ट्य दिसून येतात. म्हणून भारताला एक अर्ध संघराज्य असंही काही विचारवंत म्हणतात. म्हणूनच भारताने संघराज्य या शब्दाचा वापर जो आहे किंवा उल्लेख जो आहे हा राज्यघटनेमध्ये केलेला नाही आहे. कारण त्यानुसार संघराज्य व्यवस्थेचा स्वीकार केला असता किंवा त्या शब्दाचा वापर केला असता, उल्लेख केला असता तर त्या सैद्धांतिक चौकटीमध्ये राहूनच भारताला आपली राजकीय व्यवस्था निर्माण करावं लागली असती. परंतु भारतातील येथील सर्व प्रशासकीय रचना, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती लक्षात घेता भारताने जी काही संघराज्य व्यवस्थेचा ह्या पुरस्कार केलेला आहे, एकात्मचा पण काही बाबतीत आणि संघराज्यात्मक व्यवस्थेचा, तर हेच येथील समाज विचारासाठी किंवा समाजासाठी अनुकूल आहे. म्हणून पहिलं जे काही वैशिष्ट्य आहे ते म्हणजे केंद्रोत्सारी पद्धतीचं संघराज्य आहे. जे केंद्रोत्सारी व केंद्राकर्षी अशा दोन पद्धतीने संघराज्य निर्माण होत असतं. केंद्राकर्षी संघराज्य म्हणजे काय, तर मूळचे स्वतंत्र असलेले जे काही वेगवेगळे घटक राज्य असतात तर ते एकत्र येऊन एका संघराज्याची निर्मिती करतात. त्यावेळेस केंद्राकर्षी संघराज्य निर्माण होत असते. तर केंद्रा केंद्रोत्सारी संघराज्यामध्ये एका विशाल भूप्रदेशाचे प्रशासनाच्या सोयीसाठी वेगवेगळे घटक राज्यामध्ये एक विभागणी केली जात असते, तर त्याला ते केंद्रोत्सारी पद्धतीचं संघराज्य असं म्हटलं जातं. मग भारत हे केंद्रोत्सारी संघराज्य असल्याचे स्पष्ट होते यावरून, कारण भारत हा एकात्म प्रशासन होतं ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये. एकात्म भारताचे प्रशासनाच्या सोयीसाठी याच्या वेगवेगळ्या घटक राज्यांमध्ये विभागणी केलेली आहे, त्यांच्यामध्ये अधिकारांची विभागणी झालेली आहे. घटक राज्यांना काही अधिकार दिले, केंद्राला काही अधिकार राहिले, त्यामुळे भारतीय संघराज्य हे केंद्रोत्सारी संघराज्य आहे. हे एक भारतीय संघराज्याचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर अधिकार विभागणी एक दुसरं वैशिष्ट्य आहे. भारतीय संघराज्यामध्ये केंद्र सरकार व घटक राज्य सरकार यांच्यामध्ये कायदेविषयक, प्रशासकीय आणि आर्थिक अधिकारांची घटनेद्वारेच विभागणी करण्यात आलेली आहे. राज्यघटनेच्या सातव्या विभागामध्ये केंद्र सूची, राज्य सूची व सामयिक सूची असे या तीन सूची देण्यात आलेल्या आहेत. मग केंद्र सूचीतील विषयाबाबत कायदे करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे, राज्य सूचीतील विषयाबाबत कायदे करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे, तर सामायिक सूचीतील विषयासंदर्भात कायदे करण्याचा अधिकार केंद्र व राज्य सरकार या दोघांनाही आहे. मात्र सामायिक सूचीमधील विषयाबाबतचा राज्य सरकारचा कायदा केंद्र सरकारच्या त्याच विषयावरील कायद्याशी विसंगत विसंगत असेल तर राज्य सरकारचा कायदा रद्द होतो. याबरोबरच या तिन्ही खेरीज तीनही सूचीमध्ये दिलेल्या विषयांखेरीज काही शेष अधिकार पण आहे, जे या तीनही सूचीमध्ये ज्यांचा उल्लेख नाही अशा पद्धतीने जे अधिकार राहिलेले आहेत ते म्हणजे शेष अधिकार. या शेष अधिकारासंदर्भात कायदा करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारला आहे. त्यानंतर एकच राज्यघटना आहे. अमेरिका आणि स्वित्झर्लंड या राष्ट्रांनी संघराज्य व्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे. त्यामुळे संघराज्य व्यवस्थेमध्ये घटक राज्यांची राज्यघटना वेगळी असते, केंद्र सरकारची राज्यघटना ही वेगळी असते. परंतु भारताने संघराज्याचा स्वीकार करूनही एकच राज्यघटना ठेवलेली आहे. म्हणूनच हे अमेरिकेने सुद्धा ह्या संघराज्याचा स्वीकार केला असल्यामुळे अमेरिकेमध्ये घटक राज्यांची संघटना वेगळी, राज्यघटना वेगळी आणि स्वी केंद्र सरकारची राज्यघटना वेगळी आहे. अशा दोन राज्यघटना अमेरिका, स्वित्झर्लंड या राष्ट्रामध्ये प्रचलित आहे. भारतात मात्र मगाशी सांगितल्याप्रमाणे एकच राज्यघटना प्रचलित आहे. ती राज्यघटना केंद्र सरकार आणि घटक राज्य सरकार या दोघांनाही लागू होते. देशातील सर्व घटक राज्यांना राज्यघटनेतील तरतुदीप्रमाणे आपला कारभार चालवणे हे बंधनकारक असते. राज्यघटना हा देशातील सर्वोच्च कायदा मानला जातो. राज्यघटनेद्वारेच संघराज्य व्यवस्थेचे स्वरूप हे निर्धारित होत आहे. त्याच्यानंतर एकेरी नागरिकत्व हेही एक भारतीय संघराज्याचे एक वेगळेपण आहे. एकात्म शासन व्यवस्था जिथं असते तिथं एकेरी नागरिकत्व असतं आणि जिथं संघराज्यात्मक शासन व्यवस्था असते त्या ठिकाणी दुहेरी नागरिकत्व असतं. दुहेरी नागरिकत्व म्हणजे व्यक्ती ज्या घटक राज्यामध्ये वास्तव्यास आहेत त्या घटक राज्याचंही नागरिकत्व आणि ज्या देशामध्ये तो राहत आहे त्या देशाचंही नागरिकत्व, असंही संघराज्य व्यवस्थेमध्ये दुहेरी नागरिकत्वाची पद्धत प्रचलित असते. अमेरिकेमध्ये सुद्धा अशाच दुहेरी नागरिकत्वाची पद्धत प्रचलित आहे. इंग्लंडमध्ये मात्र एकेरी नागरिकत्वाची पद्धत प्रचलित आहे. भारताने संघराज्याचा स्वीकार करूनही एकेरी नागरिकत्वाची पद्धत ही कायम ठेवलेली आहे. घटक राज्याचं आणि देशाचं नागरिकत्व एकच असं इथं भारतामध्ये मानण्यात आलेलं आहे. मग भारतामधील कोणतीही व्यक्ती ही केवळ भारत देशाचा नागरिक आहे, ती त्या घटक राज्याचा नागरिक नाही. तर आपण बऱ्याच वेळेस बघतो की आपण भारताचे नागरिक आहोत, आपण त्या गावाचे किंवा त्या राज्याचे नागरिक नाही, त्या राज्याचे रहिवासी आहोत. म्हणजे ज्या राज्यामध्ये आपलं वास्तव्य आहे तेथील आपण रहिवासी आहोत, परंतु नागरिक मात्र आपण त्या घटक राज्याचे नसून भारत देशाचे नागरिक आहोत. तसेच कोणाला नागरिकत्व द्यायचे हे केंद्र सरकार ठरवत असतं. घटक राज्य सरकार कोणालाही नागरिकत्व बहाल करू शकत नाही, कारण नागरिकत्वाचे अधिकार जे आहेत हे केंद्र सूचीमध्ये आहे आणि केंद्र सरकारच या संदर्भामध्ये निर्णय घेत असतो. नागरिकत्वासंबंधीचे कायदे करण्याचा अधिकार हा भारतीय संसदेला आहे. म्हणून एकेरी नागरिकत्व हे भारतीय राज्यघटने संघराज्यवादाचे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यानंतर एकात्म न्याय व्यवस्था. अमेरिकन संघराज्यामध्ये दुहेरी न्याय व्यवस्था आहे. तिथं घटक राज्याचं न्यायमंडळ वेगळं आणि संघराज्याचं न्यायमंडळ एक वेगळं असतं. पण भारतामध्ये मात्र न्यायविषयक अधिकारांची केंद्र सरकार व राज्य सरकार यामध्ये अशी विभागणी करण्यात आलेली नाही. जरी भारताने संघराज्य व्यवस्थेचा स्वीकार केलेला असेल तरी सुद्धा न्यायविषयक बाबतीत आपण एकात्म न्यायव्यवस्थेचा स्वीकार केलेला आहे. यामध्ये केंद्र सरकार आणि घटक राज्य सरकार यांच्यामध्ये अशी विभागणी झालेली नाही आहे. भारतामध्ये केंद्रीय पातळीवरती सर्वोच्च न्यायालयाची निर्मिती करण्यात आली आणि त्याच्याच अधीन राहून उच्च न्यायालयाची निर्मिती करण्यात आली प्रत्येक घटक राज्यासाठी. म्हणजे सर्वोच्च न्यायालय हे संपूर्ण देशाच्या संदर्भात निर्णय देण्याचं, कायद्याचा अर्थ लावण्याचं एक सर्वोच्च पातळीवरचं हे न्यायालय आहे. मग ह्या सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय, सर्वोच्च न्यायालयाने जे काही निर्णय दिले असेल हे भारतातील सर्वच उच्च न्यायालयांवरती किंवा कनिष्ठ न्यायालयांवरती हे बंधनकारक आहे. त्यानंतर घटक राज्यांना असमान प्रतिनिधित्व. संघराज्य व्यवस्था जर असेल तर सर्व घटक राज्यांना समान प्रतिनिधित्व दिलं जात असतं. अमेरिकेमध्ये सुद्धा जे काही सिनेट हे जे काही सभागृह आहे तर तिथं प्रत्येक घटक राज्याला दोन सदस्य नियुक्तीचे अधिकार आहे. त्या सिनेटमध्ये प्रत्येक घटक राज्यातील दोन प्रतिनिधी हे निवडून येत असतात. म्हणजे सर्व घटक राज्यांनी इथं समान प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे. परंतु भारताच्या जे काही राज्यसभा ही जे काही वरिष्ठ सभागृह आहे त्यामध्ये सर्वच घटक राज्यांना समान प्रतिनिधित्व देण्यात आलेले नाही. तर घटक राज्यांचा आकार व तेथील लोकसंख्या याचा विचार करून घटक राज्यांच्या राज्यसभेतील प्रतिनिधित्वाची संख्या ही निश्चित केलेली आहे. मग महाराष्ट्रामधून एकोणावीस सदस्य, आंध्र प्रदेशमधून अकरा, पश्चिम बंगालमधून पंधरा, सिक्कीममधून एक, उत्तर प्रदेशमधून एकतीस अशा वेगवेगळे संख्या ही राज्यसभेवरती जात असते. परंतु अमेरिकेमध्ये जी संघराज्य व्यवस्था आहे तिथे मात्र एक समान प्रतिनिधित्व प्रत्येक घटक राज्याला देण्यात आलेले आहे. भारत मात्र ही संघराज्य व्यवस्थेचा स्वीकार करूनही असमान प्रतिनिधित्व हे घटक राज्यांना दिलेलं आहे. त्यानंतर अखिल भारतीय सेवा, जे अमेरिकेत शासकीय सेवांमध्ये अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याचा अधिकार प्रत्येक घटक राज्याचा असतो. भारतात मात्र अखिल भारतीय सेवांचे तत्व स्वीकारण्यात आलेले आहे. त्यामुळे प्रत्येक घटक राज्य आपल्या अंतर्गत प्रशासनात अधिकाऱ्यांची स्वतंत्रपणे नेमणूक करत असले तरी जी वरिष्ठ पदावरील जे काही प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका या अखिल भारतीय सेवेतूनच होत असतात. यू पी एस सी सारख्या लोकसेवा आयोगातून अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांची भरती होत असते व त्यांना घटक राज्यांच्या प्रशास प्रशासन सेवेमध्ये पाठवले जाते. मग हे प्रशासक घटक राज्यांच्या नियंत्रणाखाली काम करत असले तरी त्यांच्या सेवा शर्ती, बढती, बदली यासारखे अंतिम निर्णय जे आहेत हे हा केंद्र सरकारचाच अंतिम निर्णय असतो. म्हणजे अमेरिकेमध्ये घटक राज्यांना स्वतंत्रपणे या नेमणुका करता येतात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या. भारतामध्ये मात्र केंद्र सरकारकडून ही नेमणूक होते. त्यासाठी केंद्रीय लोकसेवा आयोग किंवा संघ लोकसेवा आयोगाची नियुक्ती निर्मिती करण्यात आलेली आहे. ही संघ लोकसेवा आयोग संपूर्ण भारतातील जे काही घटक राज्य आहे या घटक राज्यातील प्रशासनामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नेमणुका, त्यांच्या सेवा शर्ती, त्यांची बढती, प्रशिक्षण देण्याचं हे काम करत असतात. केंद्र सरकार त्या त्या घटक राज्यामध्ये ह्या सेवकांना पाठवतो आणि तेथील प्रशासनामधील जे काही वरिष्ठ पदे आहेत तर ती वरिष्ठ पदे ही अधिकारी भूषवत असतात. त्यांच्या त्या त्या संबंधित घटक राज्यातील प्रशासनाच्या नियंत्रणाखाली राहून ते काम करत असतात, परंतु त्यांचे संदर्भात बढती आणि सेवा शर्ती ठरवण्याचं काम मात्र केंद्र सरकार ठरवत असतं. यामध्ये I A S दर्जाचे अधिकारी असतील तर ते प्रशासन गव स्टेट गव्हर्नमेंटच्या प्रशासनामध्ये येतात. कलेक्टर पद असेल च्या माध्यमातून किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा I P S officer असेल, पोलीस कमिशनर त्यातून होतात, डी वाय एस पी असेल, तर ही जी काही पदं आहेत ही I P एसच्या माध्यमातून भरली जातात. काही पदं ही I A S परीक्षेतून भरली जातात. ते घटक राज्यांच्या प्रशासनाच्या यंत्रणेत काम करतात, परंतु त्यांच्यावरती नियंत्रण मात्र हे केंद्र सरकारचं असतं. त्यानंतर पुढचा मुद्दा वैशिष्ट्य आहेत आणीबाणीच्या काळामध्ये एकात्म व्यवस्था. ही भारतीय संघराज्याचे ही एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. तर ते म्हणजे संकटमय काळामध्ये किंवा आणीबाणीच्या काळामध्ये त्याचं एकात्म व्यवस्थेमध्ये रूपांतर होत असतं. भारतामध्ये जेव्हा आणीबाणी लागू केली जाते तेव्हा घटक राज्यांची स्वायत्तता नाहीशी होऊन केंद्र सरकारकडे संपूर्ण देशाचा कारभार हा चालवला जातो. आणीबाणीच्या काळामध्ये केंद्र सरकार राज्यसूचीतील विषयासंदर्भात देखील कायदे करू शकतो. या काळामध्ये अधिकार विभागणीचे तत्व बाजूला ठेवले जाते व संघराज्याच्या प्रशासनासंदर्भात सर्व अधिकार केंद्राला प्राप्त होतात. आणीबाणीची परिस्थिती नष्ट झाली की पुन्हा संघराज्याच्या तत्वावरती कारभार चालवला जात असतो. म्हणजे भारत हे जरी संघराज्यात्मक व्यवस्थेचा स्वीकार करणारा असला तरी सुद्धा आणीबाणीच्या काळामध्ये मात्र भारताचं संघराज्याचं रूपांतर हे एकात्म राजकीय व्यवस्थेमध्ये होत असतं. आणीबाणी लागू झाली, संपूर्ण राष्ट्रीय स्तरावरची आणीबाणी असेल किंवा घटक राज्यातील राष्ट्रपती राजवट असेल, तर अशा वेळेस त्या सं घटक राज्यांच्या संदर्भात कायदे करण्याचा सर्व अधिकार हा केंद्र सरकारला प्राप्त होत असतो. आणीबाणीचं संकट टळल्यानंतर परत संघराज्य व्यवस्था ही सुरळीतपणे काम करत असते. अशा पद्धतीने हे आणीबाणीच्या काळामध्ये भारताला एकसंघ टिकवून ठेवण्यासाठी, देशाची एकात्मता टिकवून ठेवण्यासाठी, अखंडता आणि सार्वभौमत्व टिकवून ठेवण्यासाठी ही एकात्म संकट काळामध्ये, आणीबाणीच्या काळामध्ये एकात्म राजकीय व्यवस्थेचं स्वरूप आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर राज्यपाल पद. राज्यपाल पद हे एक भारतीय संघराज्याचे एक वैशिष्ट्य आहे, कारण अमेरिकेसारख्या संघराज्यामध्ये राज्यपाल पदाची तरतूद नाही, त्यामुळे घटक राज्याच्या कारभारावरती केंद्र सरकारचे नियंत्रण नसते. भारतात मात्र राष्ट्रपती प्रत्येक घटक राज्यात राज्यपालाची नेमणूक करतात.
राज्यपाल हा त्या घटक राज्याच्या प्रशासनाचा प्रमुख असतो. राज्यपालाची नेमणूक ही केंद्र सरकारच्या प्रभावातून होत असते. त्यामुळे राज्यपालाच्या माध्यमातून संबंधित घटक राज्याच्या प्रशासनामध्ये हस्तक्षेप करण्याचा किंवा त्यावर नियंत्रण ठेवण्याचा मार्ग हा केंद्र सरकारला प्राप्त होत असतो. कारण राज्यपाल हा संबंधित घटक राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची शिफारस सुद्धा करू शकतात. तर हे राज्यपाल पदाची नियुक्ती जी आहे ती राष्ट्रपतीकडून केली जात असते. घटक राज्यामध्ये जे काही प्रशासन असेल तर त्या प्रशासनामध्ये एक नियंत्रण ठेवण्याचं काम केंद्र सरकारचं नियंत्रण असावं, राष्ट्रपतीचं नियंत्रण असावं, यासाठी राष्ट्रपतीच्या माध्यमातून राज्यपालांची नेमणूक होत असते. त्यानंतर केंद्रशासित प्रदेश. भारतामध्ये संघराज्याची स्वीकार केला असला तरी सुद्धा केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती केलेली आहे. भारतात घटक राज्यांप्रमाणे काही विभागांची केंद्रशासित प्रदेश म्हणून व्यवस्था करण्यात आलेली आहे. भारतीय संघराज्याची हे वैशिष्ट्य म्हणावं लागेल, कारण अमेरिकेमध्ये केंद्रशासित प्रदेश नाहीये. भारतामध्ये केंद्रशासित प्रदेशांचा कारभार हा केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली चालवला जात असतो. राष्ट्रपती अशा केंद्रशासित प्रदेशात चीफ कमिशनरची नेमणूक करतात. म्हणजेच या प्रदेशात प्रदेशांना आपल्या प्रशासनाबाबत घटक राज्यांप्रमाणे स्वायत्तता नाहीये, तर ते केंद्राच्या नियंत्रणाखाली काम करतात. म्हणजे जे केंद्रशासित प्रदेश असतील तिथे स्वतःचं मंत्रिमंडळ किंवा स्वतःची विधानसभा असं नियुक्त करण्याचा अधिकार नाहीये, तर सर्व कारभार हा केंद्र सरकारचा असतो. केंद्र सरकारचं या चीफ कमिशनरच्या माध्यमातून प्रत्यक्षपणे नियंत्रण ह्या केंद्रशासित प्रदेशांवरती असतं. त्यानंतर शेवटचं वैशिष्ट्य म्हणजे प्रबळ केंद्र सरकार असतं. संघराज्य व्यवस्थेमध्ये घटक राज्य सरकार प्रबळ असणे हे असते हे अमेरिकेच्या उदाहरणावरून दिसून येते. भारतामध्ये मात्र केंद्र सरकारला प्रबळ बनवण्यात आले आहे. घटक राज्यांनी संघराज्यातून फुटून निघण्याचा विचार करू नये यासाठी प्रबळ केंद्र सरकार घटनाकारांना आवश्यक वाटले, म्हणून अधिकार विभागणीच्या बाबतीत केंद्र सरकारला झुकते माप देण्यात आलेले आहे. घटक राज्यांच्या तुलनेमध्ये केंद्र सरकारची उत्पादनाची साधने देखील जास्त आहे. संसद कायदा करून घटक राज्यांच्या सीमा, नाव यामध्ये बदल करू शकते. तसेच नवीन घटक राज्यांची निर्मिती सुद्धा संसद कायदा करून करू शकते. म्हणजे अशा पद्धतीने भारतीय संघराज्यामध्ये हे प्रबळ केंद्र सरकार ठेवलेलं आहे. प्रबळ केंद्र सरकार ठरवण्याचं कारण म्हणजे केंद्र सरकारचे संपूर्ण घटक राज्यांवरती नियंत्रण असलं पाहिजे. कुठल्याही घटक राज्यांनी स्वायत्ततेची मागणी करू नये किंवा भारतीय संघराज्यातून फुटून निघण्याची मागणी करू नये, म्हणून भारतीय संघराज्य हे प्रबळ केंद्र सरकार असणारं संघराज्य आहे. वास्तविक बघता संघ संघराज्याच्या सैद्धांतिक चौकटीमध्ये जास्त अधिकार हे घटक राज्यांना ठेवण्यात आलेले आहे, परंतु त्याचे जे काही दुष्परिणाम आहेत हे दुष्परिणाम भारताला भोगावं लागू नये, भारतामध्ये असे आव्हाने निर्माण होऊ नये, संघराज्याला आणि एकात्मतेला आव्हान निर्माण होऊ नये म्हणूनच आपण प्रबळ केंद्र सरकारची निर्मिती केलेली आहे.